आज या ठिकाणी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा सांगवी रेल्वे यांच्या वतीनं वर्गस्तरावर मंत्रिमंडळाची नेमणूक निवडणूक आपण घेत आहोत आणि ही वर्ग सहाव्याची वर्ग मं वर्ग मंत्रिमंडळाची निवडणूक आहे. यामध्ये एकूण पाच उमेदवार उभे राहिलेले आहेत, ज्यामध्ये रचना भगत आहे, स्वरा वाघमारे आहे, वैभवी पारधी आहे, शीतल मोहाडे आहे, आर्यन कुडवे आहे. आणि ज्याप्रमाणे आपण मतदान इलेक्ट्रॉनिक मशीनवर घेत होतो त्याच प्रकारचं प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी घेणार आहोत. तशाच प्रकारची वोटिंग मशीन, तशाच प्रकारचं कंपार्टमेंट कंपार्टमेंटसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कंपार्टमेंट कंपार्टमेंट या ठिकाणी वोटिंग मशीनसुद्धा आपण या ठिकाणी मोबाईलवर त्या तशा प्रकारची आपण वोटिंग मशीन घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी उमेदवाराचे नाव चिन्हासहित दिसत आहे. या ठिकाणी उमेदवाराचे नावसुद्धा आपल्याला चिन्हासहित या ठिकाणी दिसत आहे. त्याचप्रमाणे आपण मतदान पद्धती गुप्त राहावी याकरता कंपार्टमेंटसुद्धा आपण या ठिकाणी बनवलेला आहे आणि त्यामुळे हे म ही मतदान पद्धती गुप्त राहील. आणि ज्याप्रमाणे निवडणूक प्रक्रियेमध्ये असतात त्याचप्रमाणे मतदान अधिकारी नंबर एक जो आपल्या या ठिकाणी सह्या घेणार आहे आणि मतदान अधिकारी नंबर दोन इथे या ठिकाणी शाई लावणार आहे. आता मतदान अधिकारी नंबर तीन असते, परंतु या ठिकाणी बॅलेटची आपले दोन मोबाईल नसल्यामुळे तोच काम आपण या ठिकाणी तोच अधिकारी करणार आहे. तर या ठिकाणी आपण आता प्रत्यक्ष मतदान पद्धतीला या ठिकाणी चालू करणार आहोत. या ठिकाणी मतदान अधिकारासाठी प्रत्येकजण एक एक जणांना यायचं. चला त्या ठिकाणी जायचं, तुझं नाव सांगायचं, सही करायची, त्या ठिकाणी ते शाई लावा आणि शाई लावल्यानंतर इथं मतदानाला यायचं. चला नाव सांग. हा नाही नाही तिथं तिथं त्याला नाव सांग आणि सही कर त्याच्या तिथं नाव.
त्याला त्याला सांग.
हां इथं नाव लिहायचं आणि सही करायला घ्यायचं. इथं इथं नाव घ्यायचं आणि इथं सही करायचं. फक्त दो नाव आणि आडनाव लिहिलं चालते, पूर्ण नाव नाही लिहिलं चालते. हा तशीच करा सही, नाही अशीच करायची, अशीच केली चालते. इथं इथं असं करून टाकायचं. हां शाई लावायची, शाई लावायची इथं. चला ए ए चला आता मतदान कर. त्याच्यातलं तुला ज्याला द्यायचं आहे त्याचं एक बटन दाबायचं. हां चला नंबर एक मतदान झालेलं आहे. सर ए नाव नाही सांगा, कोणाला दिलं हे सांगायचं नाही काही. गुप्त मतदान पद्धती आहे आपली.
चला तीन नंबर. चला चौदा.
बस.
मत झालं.